नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या चॅनलवर Jyoti's recipes मध्ये. आज आपण पाहणार आहोत टोमॅटोचा ठेचा कसा बनवायचा, एकदम साध्या सोप्या पद्धतीने. हा खूप चविष्ट आणि खूपच छान होतो. तर चला सुरू करू आपली रेसिपी.
आपल्याला 20 ते 25 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, कोथिंबीर, लसण आणि मी छोटे टमाटे घेतलेले आहेत 5.
आता आपल्याला हिरव्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. आपल्या हिरव्या मिरच्या आता भाजल्या आहेत. आता आपल्याला लसणाचा वापर करायचा आहे आणि ह्यानंतर लगेच आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल टाकताना लक्षात ठेवा, ह्या मिरच्या अंगावर उडतात, त्यामुळे हातात एक प्लेट ठेवा जी तुम्ही तेल टाकल्यावर पटकन झाकू शकाल. कमी गॅस करून हे झाकण 3 ते 4 मिनिटं असंच ठेवा, नंतर उघडा आणि परत ह्या मिरच्यांना हलवा. आता गॅस बंद करून झाकण ठेवा. मिरच्या थंड झाल्यावर आपण त्याला बारीक करून घेऊ. चवीनुसार मीठ टाकूया. ग्लासाने किंवा तांब्याने आपल्याला ह्या मिरच्या बारीक करायच्या आहेत. हे पहा, आपण मिरच्या चांगल्या बारीक करून घेतल्या आहेत.
आता आपल्याला परत गरम करून घ्यायचं आहे.
आता आपण ह्यामध्ये टमाटर टाकूया. आपल्याला मोठ्या गॅसवरच हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. थोडा वेळ झाकून ठेवू म्हणजे टमाटर चांगलं बारीक होईल. गॅस स्लो ठेवा. या पद्धतीने थोडं चमच्याने बारीक करा. आता आपण कोथिंबीर टाकू. गॅस स्लोच असू द्या. हा पहा, आपला छान ठेचा तयार झाला आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.